शत्रूला न भांडता हरवा. ईर्ष्या करणाऱ्या बरोबर नेमकं कसं वागावं? शत्रू म्हणजे फक्त बाहेर दिसणारी व्यक्ती नाही, तर आपल्या मनातील काही दोष, भावना किंवा विचार देखील आपले खरे शत्रू असतात. आपल्या आयुष्यातील यश, स्वभाव किंवा परिस्थितीमुळे ईर्ष्या आणि द्वेष निर्माण होतात. मात्र खरा प्रश्न हा आहे की आपण शत्रूंना कसे ओळखतो आणि त्यांना कसे हाताळतो. जर योग्य मार्ग निवडला तर आपण या शत्रूंवर संयमाने विजय मिळवू शकतो. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की शत्रूशी वागण्याचे प्रभावी मार्ग कोणते आहेत. आपण सकारात्मक दृष्टिकोनातून ईर्ष्येवर कशी मात करू शकतो. त्याआधी आपण पाहूया कोणत्या कारणामुळे शत्रू निर्माण करतो. एक, असुरक्षिततेची भावना. आपल्या यशामुळे काही लोकांच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण होते. त्यांना वाटते की आपण त्यांच्यापेक्षा जास्त प्रगत आहोत आणि त्यांची कर्तृत्वाची किंमत कमी होते. ही भावना त्यांना खचवते आणि त्यातून ते आपल्याविषयी नकारात्मक विचार करू लागतात. दोन, तुलना करणे. आपल्या यशाची तुलना ही अनेकदा ईर्ष्येचा पाया असतो. जेव्हा लोक आपले अपयश आणि मर्यादित यश आपल्याच्या प्रगतीशी तुलना करतात, तेव्हा त्यांना स्वतःला कमी वाटू लागते. यामुळे त्यांच्या मनात द्वेष आणि अस्वस्थता निर्माण होते. तीन, अहंकार दुखावणे. काही लोक स्वतःला श्रेष्ठ समजतात. जेव्हा आपण त्यांच्यापेक्षा अधिक प्रगती करतो, तेव्हा त्यांचा अहंकार दुखावतो. आपले यश त्यांना स्वतःची कमतरता दाखवत असल्यासारखे वाटते आणि त्यामुळे ते आपल्याशी शत्रुत्व निर्माण करतात. चार, खोट्या गोष्टी पसरवणे. ईर्ष्याळू लोक आपल्या विरोधात खोट्या बातम्या किंवा अफवा पसरवून आपले नुकसान करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना आपले यश न पटल्यामुळे आपण अपयशी व्हावे यासाठी ते विविध मार्गांनी त्रास देतात. पाच, यशाचा तिरस्कार. काही लोकांना दुसऱ्याचे यश पाहणे असह्य होते. त्यांना वाटते की दुसऱ्याचे यश म्हणजे त्यांचा पराभव आहे. त्यामुळे त्यांच्यात द्वेषभावना निर्माण होऊन ते आपले शत्रू बनतात. सहा, गैरसमज आणि संवादाचा अभाव. गैरसमज आणि संवादाचा अभाव हे अनेकदा शत्रुत्व निर्माण होण्यामागील प्रमुख कारण ठरतात. जेव्हा दोन व्यक्तींमध्ये स्पष्ट संवाद होत नाही किंवा एकमेकांचे विचार, भावना आणि उद्देश व्यवस्थित समजले जात नाही, तेव्हा गैरसमज निर्माण होतात. अशा परिस्थितीत लोक चुकीच्या कल्पना तयार करतात आणि त्या आधारावर प्रतिक्रिया देतात, ज्यामुळे नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण होतो. सात, अपमान आणि चुकीच्या वागणुकीचा अनुभव. अपमान आणि चुकीची वागणूक ही शत्रुत्व निर्माण होण्यामागील प्रमुख कारण आहे. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याशी असभ्यतेने वागते, अपमान करते किंवा अन्यायकारक वागणूक देते, तेव्हा मनात नकारात्मक भावना निर्माण होतात. या वागणुकीमुळे नाती तुटतात आणि शत्रुत्वाला कारणीभूत ठरतात. आठ, आपले प्रभावशाली व्यक्तिमत्व आणि ईर्ष्या.
प्रभावशाली व्यक्तिमत्व म्हणजे असे व्यक्तिमत्व जे लोकांच्या मनावर सकारात्मक छाप पाडते आणि त्यांच्यावर आपला ठसा उमटवते. मात्र असे व्यक्तिमत्व काही लोकांना प्रेरणा देते, तर काहींमध्ये ईर्ष्या निर्माण करते. आपल्या विचारसरणी, वर्तन आणि आत्मविश्वासामुळे जेव्हा आपण इतरांपेक्षा पुढे निघतो, तेव्हा काही लोकांना आपल्याशी स्पर्धा करणे कठीण वाटते. त्यातून त्यांच्या मनात असुरक्षता निर्माण होते. त्यांना आपले यश, कौशल्य किंवा व्यक्तिमत्व सहन होत नाही आणि यामुळे ते ईर्ष्या करतात. नऊ. अपयशाची खापर फोडणे आणि शत्रुत्व. काही वेळा लोक स्वतःच्या अपयशाला सामोरे जाण्याऐवजी त्याचा दोष इतरांवर टाकतात. आपल्याला त्यांच्या अपयशासाठी जबाबदार ठरवले जाते, ज्यामुळे मनात द्वेषभावना आणि शत्रुत्व निर्माण होऊ शकते. ही प्रवृत्ती नातेसंबंधांमध्ये तणाव आणि कटुता आणते. दहा. अहंकार आणि गर्व. अहंकार आणि गर्व हे व्यक्तिमत्वाच्या अत्याधिक सकारात्मक असलेल्या बाजूस हानिकारक ठरू शकतात. जेव्हा आपण आपल्यामध्ये अत्याधिक गर्व किंवा अहंकार दाखवतो, तेव्हा इतर लोक आपल्याला नकारात्मक दृष्टीने पाहतात. अहंकाराचा अनुभव इतरांमध्ये ईर्ष्या आणि द्वेष निर्माण करू शकतो, ज्यामुळे शत्रुत्व निर्माण होऊ शकते. मग अशा वेळी शत्रूशी न भांडता त्यांच्याबरोबर कशा प्रकारे वागावे ते पाहूया. एक. नकारात्मकतेला स्थान न देणे. आपल्या मनात नकारात्मक विचारांना जागा दिली तर ती अधिक वाढत जाते आणि आपले मानसिक आरोग्य बिघडते. शत्रूच्या नकारात्मकतेला प्रतिसाद देण्याऐवजी सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. यासाठी योग्य पुस्तके वाचा, सकारात्मक लोकांशी संवाद साधा आणि स्वतःला चांगल्या विचारांकडे वळवा. नकारात्मकतेला दुर्लक्ष करून आपण मनशांती आणि समाधानकारक ठेवू शकतो. दोन. ईर्षेला प्रेरणेत रूपांतर करा. शत्रूची ईर्ष्या आपल्याला प्रगतीचा मार्ग दाखवू शकते. त्यांच्या यशामुळे जर आपल्याला कमीपणा वाटत असेल, तर त्या भावनेचा उपयोग स्वतःच्या सुधारण्यासाठी करा. जिथे आपण कमी पडतो तिथे मेहनत करा. या पद्धतीने ईर्ष्या आपल्या उन्नतीसाठी प्रेरणा ठरते. यामुळे आपण स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे सिद्ध करू शकतो. तीन. समाजाचा मार्ग निवडा. शत्रूशी वागताना कोणत्याही प्रकारची गैरवर्तनाची भावना ठेवू नका. नेहमी सामाजिक आणि योग्य मार्ग निवडा. कोणत्याही वादात सभ्य भाषेचा वापर करा आणि आपल्या कृतीतून प्रगल्भतेचा दाखला द्या. समाजाचा मार्ग म्हणजे नम्रता आणि चांगुलपणा, जो आपल्याला इतरांमध्ये सन्मान मिळवून देतो. चार. नम्रता आणि सहनशीलता दाखवा. शत्रू कितीही चेतावणी देत असला तरी आपण नेहमी नम्रतेने वागावे. नम्रता ही आपली ताकद आहे, ती कमजोरी नव्हे. सहनशीलता दाखवून आपण वाद टाळू शकतो आणि शत्रूला शांततेने पराभूत करू शकतो. आपल्या नम्रतेमुळे इतर लोक आपल्याला आदराने पाहतील.
पाच. प्रतिक्रिया टाळा. शत्रूला आपण चिडवतो हे जाणवले तर तो अधिक त्रास देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे कोणत्याही वादात किंवा टीकेत आपण शांत राहावे आणि प्रतिक्रिया देणे टाळावे. शांत राहून परिस्थिती हाताळली तर आपण अधिक समजूतदारपणे वागतो आणि आपली प्रतिष्ठा जपतो. सहा. तुमची ऊर्जा योग्य ठिकाणी वापरा. आपली ऊर्जा वादामध्ये वाया घालवण्याऐवजी ती आपली कौशल्ये सुधारण्यासाठी वापरा. शत्रूशी भांडण्याऐवजी त्याच्यावर दुर्लक्ष करा आणि तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. तुमची ऊर्जा योग्य ठिकाणी वापरल्याने तुम्हाला चांगले यश मिळवता येईल. सात. क्षमाशीलतेचे महत्त्व. शत्रूने काही चूक केली असली तरी त्याला क्षमा करा. क्षमाशीलता म्हणजे तुमची मानसिक स्थिरता आणि मोठेपणाचे प्रतीक आहे. क्षमा केल्याने आपले मन हलके होते आणि आपल्याला शांततेचा अनुभव येतो. क्षमाशीलतेमुळे आपण वैर कमी करू शकतो आणि शांततेत राहू शकतो. आठ. दृष्टिकोन ठेवा. शत्रूशी वागताना आपला दृष्टिकोन सकारात्मक ठेवा. त्यांचे वागणे आपल्याला ठरवून चेतावणी देण्यासाठी असते, पण आपण त्याचा बळी होऊ नये. त्याऐवजी दीर्घकालीन यश आणि समाधान कसे मिळवता येईल याचा विचार करा. सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला शत्रूच्या वाईट विचारांवर मात करण्यास मदत करतो. नऊ. शांततेने उत्तर द्या. शत्रूशी न भांडता त्याच्याबरोबर वागताना शांततेने उत्तर देणे खूप महत्त्वाचे आहे. कोणत्याही वादात जर आपण शांतपणे प्रतिसाद दिला तर शत्रूला आपली चिडचिड किंवा आक्रमकता जाणवणार नाही. यामुळे आपल्याला मानसिक शांतता राखता येईल आणि शत्रूची तिखट प्रतिक्रिया कमी होते. शांततेने उत्तर देणे आपल्याला प्रगल्भतेचे आणि समजुतीचे प्रदर्शन करायला मदत करते. दहा. स्वतःवर काम करा. शत्रूशी न भांडता त्याच्याबरोबर वागताना स्वतःवर काम करणे खूप महत्त्वाचे आहे. याचा अर्थ आपल्या भावना, प्रतिक्रिया आणि वर्तनावर नियंत्रण ठेवणे होय. आपल्याला आपल्या मानसिकतेवर आणि स्वभावावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे, ज्यामुळे आपण अधिक शांत, धीराने वागू शकू. स्वतःवर काम करणे म्हणजे आपल्या आतल्या उधळणांना शांत करणे, धैर्य आणि समजूतदारपणाने प्रतिसाद देणे आणि परिस्थितीला अधिक सकारात्मक दृष्टिकोनातून पाहणे. त्यामुळे आपण वाईट परिस्थितीतही आपला आत्मविश्वास आणि शांती राखू शकता. वरील सर्व गोष्टीचा योग्य प्रकारे विचार केला तर आपण शत्रूशी न भांडता त्याच्यावर मात करू शकतो. यामुळे आपले व्यक्तिमत्व अधिक प्रगल्भ होईल आणि मनशांती टिकून राहील. शत्रूशी भांडणे सोपे आहे, पण त्याच्यावर नम्रतेने आणि समजुतीने मात करणे हे खऱ्या यशाचे लक्षण आहे. या सर्व गोष्टींचा अवलंब करून तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व अधिक प्रगल्भ आणि प्रभावी बनवू शकता. लक्षात ठेवा, शांतता आणि सहनशीलता हीच खरी ताकद आहे. तर यापुढे शत्रूंना जिंकण्याचा हा सकारात्मक मार्ग अवलंबा आणि जीवनाला यशस्वी बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.